वंचित लोकांपर्यंत बँकेच्या सेवा पोहोचल्या पाहिजेत, LDM Pramod Shinde यांचं प्रतिपादन. भारतीय रिझर्व्ह बँक यांच्या मार्गदर्शनाखाली क्रिसिल फाउंडेशन मुंबईच्या सहकार्याने मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटर देशामध्ये व देशाबाहेर सेंटर स्थापन केलेले असून देवणी सेंटर येथे First Phase First Extension CFL इनॉग्रेशनचे उद्घाटन प्रमोद शिंदे LDM यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे SBI शाखेचे मॅनेजर धनंजय इंगोले, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे मॅनेजर राजू घुले, उमेदचे राजेंद्र विडप, मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटरचे मॅनेजर हुसेन धोत्रे, मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटरचे DEO Laxmikant More, सेंटरचे फील्ड कॉर्डिनेटर जयश्री सोनकांबळे इत्यादी उपस्थित होते. First Phase First Extension CFL inauguration उद्घाटन प्रसंगी प्रमोद शिंदे LDM बोलत असताना म्हणाले की, बँकेचा जे काही सेवा योजना आहे, तळागाळातील जनतेपर्यंत सेवा पुरवण्याचे काम मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटरच्या माध्यमातून होत असते. तरी सर्व बँकर्सनी, शाखा व्यवस्थापक, BC, CSP यांनी CFLला लिंकेज कॅम्पसाठी मदत करणे गरजेचे आहे, जेणेकरून लिंकेज वाढते व जनतेना बँकेच्या सेवा योजना घेण्यास सोपे होणार आहे, असे सांगितले. प्रास्ताविक CFLचे एरिया मॅनेजर अरविंद वाडेकर यांनी मनीवाईज वित्तीय साक्षरता सेंटरच्या माध्यमातून केलेल्या कामाचा आढावा सांगून पुढील कामाचे नियोजन व काम कसे करायचे सांगितले. कार्यक्रमाला उपस्थित देवणी तालुक्यातील नागरिक व रुरल फायनान्शियल ॲडवायझर विजयकुमार सूर्यवंशी, मारुती सूर्यवंशी, मारुती रणदेवे, महेश सोनकांबळे, मुकेश मसुरे, प्रतीक मसुरे, मीनाबाई सूर्यवंशी, अनुसया दामा, राधा खोंडे, सुनीता तगरे, द्वारका जाधव, बबन धोत्रे इत्यादी उपस्थित होते व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन हुसेन धोत्रे यांनी केले, तर आभार प्रदर्शन लक्ष्मीकांत मोरे यांनी मांडले.